यूट्यूबला टाकतो ना.
मित्रांनो, हे असं लोकेशन आहे इथलं.
रुपा माता कारखाना दाखवा जरा.
हे कुठला कारखाना आहे?
रुपा माता.
रूपा माता हा कारखाना आहे, नवीन चालू झाला आहे यंदा. या कारखान्याला लागूनच ही शेती आहे त्यांची.
नमस्कार मित्रांनो, मी dowserprashant आपलं स्वागत करतो bhujaldhara या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो आणि बांधवांनो, हे आहेत अशोक वाघमोडे. तुम्हाला तर माहीत असेल की अशोक वाघमोडे कोण आहेत. ते माझे चेले आहेत आणि मी ज्या काही टेक्निक शोधून काढतो ते त्यांना सर्वप्रथम वापरावयास सांगतो, जेणेकरून मलाही कळून जातं की त्या टेक्निक काम करतात किंवा नाहीत. शेतकरी मित्रांनो, हा बोरवेल पॉईंट पाहत असताना मी अशोक वाघमोडे यांना कोरडी पाण्याची लाईन आणि जी चालू पाण्याची लाईन आहे ती कशी ओळखायची याबद्दल एक टेक्निक सांगितली होती आणि त्यांनी ती टेक्निक वापरून हा बोरवेल पॉईंट फिक्स केलेला होता. शेतकरी मित्रांनो, हा बोरवेल पॉईंट अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे आणि या बोरवेल पॉईंटला चांगल्या पद्धतीचं पाणी देखील लागलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, बांधवांनो आणि माझ्या पानाडी बांधवांनो, जर तुम्हाला जर शिकायचं असेल की चालू पाण्याची लाईन आणि ड्राय पाण्याची लाईन कशी ओळखायची, तर या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा की तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असेल तर व्हिडिओ बनवा म्हणून. आणि या व्हिडिओला नक्की जवळपास एक हजारच्या आसपास जर लाईक्स मिळाले तुम्हाला नक्की तो व्हिडिओ लवकरात लवकर मिळेल. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा आणि bhujaldhara या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
हात हात खाली ठेवा ना.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अशोक वाघमोडे यांच्याकडून जर बोरवेल पॉईंट चेक करून घ्यायचा असेल आणि तुम्ही बीड भागातील असाल तर तुम्हाला त्यांचा नंबर नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहावयास मिळेल. धन्यवाद.
नाही जमायचं. बसा बसा बघा ना. लागन मोडून हात हे फिरले हो, कमी फिरवीत नाही.
नाही, त्यांना नाही बसताय.
रामकृष्ण हरी. आपण आज माजलगाव तालुका अंधापुरी गाव येथे आलेलो आहोत आणि इथे येऊन एक आपण एक तीन एकर क्षेत्र आपण एवढं चेक करून एक चांगला पॉईंट इथं आपल्याला सापडलेला आहे. तरी पण आपण दोन इंची पाणी लागेल असा आपला अंदाज आहे याला. तरी पण आपण पुढचं ज्या गाडी आता एक दोन तीन दिवसामध्ये लागेल त्यावेळेसचा व्हिडिओ आपण अपलोड अपलोड करू. आपले शेतकरी मित्र आहेत ते त्यांचं नाव हे सांगतील थोडं.
हनुमंत बिरुबा शिंपले, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. गावाचं नाव रोशनपुरी, अंधापुरी बी म्हणते. तर इथे अगोदर दोन पॉईंट घेतले होते, दोन्ही फेल गेले. आता हे तिसरा पॉईंट आहे.
ठीक आहे. रामकृष्ण हरी. आपण चालतंय, पुढचं व्हिडिओ पुन्हा अपलोड करू. करा बंद.
चालतं.
शेतकरी मित्रांनो, जसं मी नेहमी म्हणतो की नव्याण्णव टक्के प्रयत्न आमचा असेल, एक टक्का जर नशिबाची साथ असेल तर तुम्हाला शंभर टक्के पाणीच पाहावयास मिळतं. त्याचप्रमाणे इथं चांगल्या पद्धतीचं पाणी तुम्हाला पाहावयास मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, जरी आत्ता तुम्हाला चांगल्या पद्धतीचं पाणी दिसलं तरी ते किती दिवस टिकेल याची खात्री देता येत नाही, कारण शेतकरी मित्रांनो, यावर्षी पाऊस फारच कमी झालेला आहे आणि तुमच्या जमिनीची पाण्याची पातळी फार कमी आहे. त्यामुळं यावर्षी समजा शेतकरी मित्रांनो, तुमच्या बोरवेलला जरी नुसतं ओलावा जरी आला किंवा थोडंसं पाणी जरी निघालं तरी तो बोरवेल पुढच्या वर्षी चांगल्या पद्धतीनं चालेल, याच्यात काही शंका नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा आणि bhujaldhara चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आता काय मग माहिती का आता पाच.